हे आजार आहे ना?
बघा कशी आहे वलगण, एकदम बारीक आहे मच्छी.
परते परते झटका नको देऊ.
काय नाही.
हाय गाईस, बघा मी अंडरपॅन्ट आहे. मी आता मध्ये.
गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. खूप दिवस झाले व्हिडिओ काय काढली नाही आणि कुठली व्हिडिओ अपलोड केली नाही, तर आज व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर थोडीशी शॉर्ट व्हिडिओ होईल, पण मस्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा आहे आमचा तलाव. या तल्यामध्ये सोडायची आहे छोटी छोटी मच्छी. तर ती मच्छी आणायला चाललोय आता. तर ती मच्छी येतो घेऊन, दाखवतो तुम्हाला कशी काय मच्छी आहे, कशी काय नाही. तर राहा कंटिन्यू करू एन्जॉयला. खूप दिवसातून व्हिडिओ टाकतोय. आणि हा जो तलाव आहे तो एकदम परफेक्ट आपल्या घराच्या समोर आहे. हा आपला घर आणि हा आपला तलाव एकदम मस्त. मागच्या वर्षी छोटा होता तो, यंदा लय मोठा केले. तर काय आज निघालेलो आहे दादा आम्ही. मी आहे, किशन भाई आहे, परेश भाई. आता कोलक्याला चाललोय, कोलक्याला पलसपाला चाललोय. पलसपाच्या ब्रिजच्या खाली येते तो, तर दाखवतो तुम्हाला. चला.
हे आजार आहे ना?
हे 1000 आहेत काय?
किती पाहिजे बोल? 1000 ते 1500 किती बोल? 1500 बस.
1500 बस.
नक्की अजून पण परत भेटला, लवकर भेटणार नाही परत मग.
2000 घेऊ.
दोन घे आता मग.
हा
2000 घे. हे 500-500 आहेत.
हे 500-500 काय? तर बघा दादानी कडक मच्छी आणलेली आहे.
हे व्यवस्थित.
अगदी सोरायला लागतील ना.
काय काय माहिती आता?
हा, तुझं नाव सांग आणि नंबर विंबर सांग मस्त.
वैभव कदम. 7039605086.
जर कोणाला काय पाहिजे असेल मच्छी बिच्छी कडक तर दादाकडे कॉन्टॅक्ट करा. मोठी जुईला दादा आहे, एकदम पद्धतशीर. मला मेसेज कॉल केला तरी पण भेटेल मच्छी कोणाला जर पाहिजे असेल तर. तर ठीक आहे, धन्यवाद दादा. तर आता घेतलेली आहे मच्छी, आता चालू आहे घरी. घरी जाऊन आता तुम्हाला दाखवतो तल्यामध्ये कशी सोडतो ती. तर काय आलोय घरी. <laughs> कसा चाललोय का पाऊस पडते तर.
आलोय घरी, आता चाललोय, आलोय सोडायला. तर बघा या दोन दोन पिशव्या घेऊन ये. पाऊस पडते त्याच्यामुळे जरा लपडा झाले.
गाठ सोडून ठेव तिथं.
तर हे ठेवलंय जरासा पाणी त्यांना सूट झाला पाहिजे म्हणून ठेवलाय. आता हे पण ठेवतो. बघा कशी आहे वलगण, एकदम बारीक आहे मच्छी, इंग्लिश मासा आहे ते. तर हे आता ठेवलेले आहे जरा त्यांना पाणी, म्हणजे त्यांचं पाणी सूट व्हायला त्यांना, कारण की ते आता ऑक्सिजनमध्ये आलेत ना, त्याच्यामुळे असं थोडं ठेवलं आहे. 5-10 मिनटं ठेवू. तर बघा आपला तला एकदम मस्त आहे. तर एकदम पाऊस बिऊस पडतोय पद्धतशीर.
या एक दिवस पाहायला बरं.
पावाला या एक दिवस, मस्त मजा करू. आता आम्ही पण पावणार आहे नंतर थोड्याला. तर दाखवतो थोडा. आता यांना जरासं शूट होते, नंतर मग सोडू, दाखवतो सोडवताना. तर परफेक्ट काम झालेलं आहे, सोडलेली आहे मच्छी.
मच्छी सोरली पण चप्पल गेली.
चप्पल दाखव.
तर झाले सोडून. तर आता जातो जरा कुठेतरी नाश्ता विष्टा करतो आणि पावायला तू जरा पळतो याच्यामध्ये दाखवतो, ते पण व्हिडिओ दाखवतो. कडक पळतो, कशी पळतो आम्ही दाखवतो. येताना जरा पवायला गेला. चला गाईज, आता आम्ही आलोय पवायला. तुम्हाला दाखवला मी, हा आपला तलाव आहे. पाऱ्यांनी टाकली उडी परेश भाईनी. तर बघा एकदम खतरनाक पवायची जागा आहे आपली. हा बघा कसा पवतोय. आणि इथं साईडला पाऱ्या संची लावायला घेतलेली आहे. मोऱ्याचा संच आहे आणि तिकडे ती पाऱ्या संची लावायला आहे, पाऱ्यांची लावायला आहे. नाही हो बघा मम्मी त्यांची फोन करते आणि ह्यो इथं पवताय. फुल कॅरेक्टर. बघा शाळा, ई शाळा बाईनं टाकलेल्या उडी. वा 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 वा, क्या बात है. आता मी पण टाकणार आहे 2 मिनिटातच. तर यो बघा ट्यूब घेऊन आलेला आहे. ई ई बाबा फुल तुफानी आलता, एकदम खतरनाक. आता ही मामा आणि भांजे, मामा आणि भांज्याची जोडी आलेली आहे. ये मामा आणि भांजा, यो भांजा रात्रीपासून गायब होता, कालपासून फुल टाईट. आणि बघा आता सुरुवात झालेली आहे. यो बघा निमडा. चला सशन भाईने टाकलेली आहे उडी. आता मामा चल मामा कमान. ई कडक मग 20 फूट आहे, 20 फूट आहे. खतरनाक खतरनाक. ही बघा अशी पोरा आपली पावतान. यो आपला तला आहे ना एक नंबर खास झालेला आहे आपल्यासाठी. पहिले एकदम छोटा होता, आता 20 फूट त्याला एकदम खाली खोदलेला आहे आपण. खूप मजा येणार आहे मित्रांनो. मच्छी बिच्छी सकाळी मस्त सोडली, अजून मच्छी सोडायच्या 15 दिवसात तुम्हाला दाखवेन मी, एकदम मजा येणार आहे. तर आता मी चाललोय साऊंड आणला, साऊंड आणतो.
आता आमचा साऊंड आलेला आहे, आता आम्ही धिंगाणा घालू. मजा घ्या फक्त तुम्ही आमची आता पाहुण्याची आणि नाचण्याची. एकशे एक कला दाखवू आज तुम्हाला. डीजे फक्त चेतन भगत.
तर गाईज आता साऊंड बिऊंड लावलेला आहे कडक. आता बघा खतरनाक व्हिडिओ करतो आता बघा फक्त.
इथे बघा आता हातीला घेतोय माझं.
तर मित्रांनो, मस्त मजा येते पवायला. तुम्हाला पण यायचं असलं तर नक्की या. सगळ्यांना पवायला फ्री एंट्री आहे, तर काही टेन्शन नाही. आपलाच तला आहे, काय टेन्शन नाही. फुल मजा येत आहे, फुल मजा बोलले हो, फुल मजा एकदम कडक. हे बघा कसं मजा घेतात एकदम, काही टूप आणली कडक. अजून.
गाइस, मैं आपको बिना हाथ टेकते कर सकता हूँ इधर देखने का.
तर मित्रांनो, 6 वाजलेले आहेत, 6, तरी पण अजून आम्ही इथे एन्जॉय करत आहेत, खूप एन्जॉय करत आहेत. आणि तो बघा देव मासा, देव मासा बघा. आणि कटला बघा, कटला. ही नार शिंगले आहे, यो देव मासा आहे आणि वरच आहे आणि कोलबी शिंगाला आणि यो झिंगा आणि यो पुंगा कर दूंगा नंगा. अरे देव मासा आलाय, देव मासा आलाय. तर गाईज, आज खूप एन्जॉय केलेले आहे आम्ही. आज संडे होता तर एन्जॉय केले एवढी. आता जाऊन आम्ही मस्त फ्रेश बिश होऊ, आंघोळ इंगोल करू. तर ठीक आहे, चला आज दाखवतो नंतर अजून काही एन्जॉयमेंट केली तर. 6 वाजलेत, आता काय एन्जॉयमेंट करणार? आता बहुतेक एंडिंग करण्याचा वक्त आलेला आहे. <laughs> अर्धी हिंदी अर्धी मराठी. एकदम मस्त वातावरण झालेलं आहे, एकदम खतरनाक वाटत आहे मित्रांनो. तुम्हाला जर कधी यायचं असेल ना तर बिंदास या. सगळा इथं आपलाच आहे, काय टेन्शन घेऊ नका, कोण काय बोलणार नाही. एकदम खतरनाक व्ह्यू एकदम. तुम्हाला जर नदीन जायचं आहे, ही समोर नदी आहे, इथं पुढं आहे ना, दिसत नाही आता इथं पाणी, पण पाणी जरा खाली आहे त्याच्यामुळे दिसत नाही. एकदम खतरनाक. आणि तिथं त्या साईडला पाऱ्यांची लावायला घेतलेले आहे, तिथं समोर पण पाऱ्यांची लावायला घेतलेले आहे ना, पाऱ्या इथं बसला आहे. आणि बघा देव मासा, बघा देव मासा, हे बघा देव मासा. तसे भैया आपला एकदम खास वाटलं हो एक नंबर. यो बघा, यो बघा नार शिंगाली, नार शिंगाली, नार शिंगाली, नार शिंगाली.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान वंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंदिरा देवान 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 सुपली घडविली.
बघला हा.
खेळून निघाली गे खेळून निघाली,
यो आमचा शेण गौरी आलाय आता पवत पवत.
शेनगौरी आलेला आहे.
बघूया किती गाणीत किडा, बघू किती पवतय.
दोन हजार दोन बॉक्सी.
हा, दोन बॉक्स नक्की ना?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हाय गाईज, काढली व्हिडिओ.
हा चल, काय नाही.
हाय गाईज, बघा मी 100 आहे. मी आता मध्येच जाणार आणि याला दाखव,
गोदरी.
याला माती काढून दाखवणार. गाईज बघा, माझ्या हातात माती नाही, चड्डीत पण माती नाही. तुम्हाला आता मध्येच गेला भेटतो. आता मी सध्या सूर मारतो.
तर गाईज, हा एक हे आहे, चॅलेंज आहे. माते आणायला चाललाय तो खाली परेश. सौरभनी बेट लावलेली आहे दोन बॉक्सी, पाऱ्याला दोन बॉक्स.
आता जातो मी.
चाललाय तो खाली आता. आता बघू तो माती आणते का नाही. फुल इम्पॉर्टंट आहे. आणि हे देव मासा दोन पावतात, देव मासा दोन.
ए आंब्याचं झाड ना काहीच. ए एक फालतू रे, हे समोर काहीच.
ये कुठून आला?
माती दिसली तुम्हाला?
ये तान इतान आंब्याचा इतान.
तुम्हाला तर आहे इथं खोलला.
ए ए आणलेला आणलेला विषय संपला. ए विषय संपला, याने आणलेला आहे, देवमाचा आणलेला आहे.
तुम्हाला तर जवळ येऊन दाखवतो. माती बघा.
पोचतंय पोचतंय, ए खाली जातय. इथे ते आंब्याचं झाड दे, कडक आंब्याचं झाड आणलेलं आहे परेश भगतनी. तर बघा खतरनाक.
माती बघा.
हा चॅलेंज चॅलेंज झालेला आहे.
आता 2 बॉक्स भेटणार आहेत. आता संध्याकाळी पार्टीला भेटतो मला. ठीक आहे, यासाठी बाय बाय.
तर हा आंब्याचं झाड आहे, त्याने परेशनी काढलेला आहे. तर हा आता मी इथं कोचकतो कुठेतरी, म्हणजे तो येईल. तर लावलेला आहे कडक. तर बघा मस्त एन्जॉय घेतात आपली पोरा, फुल एन्जॉय घेतात एकदम मस्त. लय मजा आली. तर तुम्ही बघितलं असाल कशी आपण मच्छी बिच्छी सोडली, एकदम मस्त, खूप एन्जॉय केला. पोहलो बिलो, पोहून झाल्यावरती पर्या आणि मी त्यांच्या शेतात गेलो भात लावायला. तर टाईम झाला 7:30 वाजता आलो. फुल डेंजर काम, मच्छर लय घाम काढला आमचा, कारण की कपडे नव्हते घातलेले वरती टी शर्ट विशर्टमुळं, त्याच्यामुळं पाटणी विटणी लय मच्छर चावला. तर आलो घरी, आंघोळ इंगोल केली, जेवलो आणि डायरेक्ट झोपायला आले. आता मस्त झोपणार आहे. तर खूप एन्जॉय केला, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी मस्त माझ्यासोबत राहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप दिवसानंतर ही व्हिडिओ टाकलेली आहे, तर सबस्क्राईब करा मस्त. तुम्हाला अजून व्हिडिओ आता मस्त पडतील आपल्या. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.